नमस्कार मंडळी, sixth sense power या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे आणि आज आपण बघणार आहोत की घराची दिशा कशी शोधावी. अनेक लोकांना प्रश्न असतो की कारण दिशा वास्तुशास्त्राचा विचार केला तर फार महत्त्वाची असते, कारण वेगवेगळ्या दिशांचा प्रभाव असतो भिन्न घटकांवरती किंवा आपल्या जीवनावर एक प्रभाव पडत असतो. घरामध्ये सुंदर सुसंवादी किंवा आपण म्हणतो ना सकारात्मक ऊर्जा वाढावी आणि चांगलं वातावरण तयार व्हावं या दृष्टिकोनातून वास्तुशास्त्राचं फार महत्त्व असतं. त्यामुळे अनेकांना हा प्रश्न पडत असतो की साध्या सोप्या पद्धतीने ही जे घराची दिशा आहे ती कशी आपण शोधायची. तर मित्रांनो, एकदम सोपी पद्धत आहे. साधारणतः एक कंपास म्हणजे एक होका यंत्र घ्यायचं. दरवाजा आपला जिथं प्रवेशद्वार असेल मित्रांनो, त्या प्रवेशद्वाराजवळ ती खाली ते कंपास म्हणजे होका यंत्र एकदम समतल खाली, म्हणजे आपण म्हणतो ना समतल भागावर आपण सपाट असं ते खाली ठेवा आणि तुम्हाला अचूक त्याच्यामध्ये ती दिशा कळेल आणि मग आपल्याला हवी आहे ती दिशा आहे की नाही. त्यानंतर एकदा तुमची प्रवेशद्वारानुसार जर दिशा एकदा ठरली का मग घरामध्ये वस्तू कोणत्या बाजूला असल्या पाहिजे, त्याचं इंटेरियर कसं असलं पाहिजे, कोणतं सामान कुठं असलं पाहिजे, फर्निचर कसं असलं पाहिजे किंवा मग ते त्याची रंगसंगती कशी असली पाहिजे, कोणत्या रंगाची गोष्ट. कारण मित्रांनो, घर म्हटलं तर घरामध्ये एक आनंदी सकारात्मक ऊर्जा जर कायम असेल तर घर एकोपाने राहतं आणि घरामध्ये एक जेव्हा तुमचं चांगलं वातावरण निर्माण होतं तेव्हा ते तुम्हाला सांगतो का निगेटिव्ह एनर्जी राहत नाही आणि त्याचा उपयोग आपल्या ऑटोमॅटिक कौटुंबिक जीवनावर असतो. त्यामुळे घरामधली ही एनर्जी टिकून ठेवण्यासाठी आपल्या घरामधले जे फर्निचर असेल, मग त्या फर्निचरचा रंग संगती असेल किंवा आतलं बेडरूममधले ते कसे असेल. त्यामुळे जसं तुम्हाला मी सांगितलं की या होका यंत्राच्या सहाय्याने आपल्याला एकदा प्रवेशद्वारावरती एक दिशा निश्चित झाली का मग आतलं डिझाईन म्हणजे जे काही स्ट्रक्चर असेल ते कसं करायचं, कोणत्या गोष्टी कोणत्या बाजूला ठेवायच्या ते आपल्याला करता येतं. त्यामुळे ही जी दिशा आपल्याला शोधायची असेल ही अतिशय सोपी युक्ती आहे मित्रांनो, ते तुम्ही नक्की करा आणि आपल्या घराची दिशा कोणती आहे कशी आहे ते बघा आणि सकारात्मक ऊर्जा वाढण्यासाठी वे वेगवेगळ्या प्रकारचं जे काही आधी इंटेरियर असेल किंवा जे काही फर्निचर असेल ते करायला तुम्हाला मदत होईल. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. धन्यवाद.